शेवगाव तालुक्यातील जोहरापूर देवटाकळी रोडवरील पूल वाहून गेल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आज नदीत उतरून जलसमाधी आंदोलन सुरू केले. यावेळी आंदोलक व रोड विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला की जोपर्यंत पुलाच्या कामाचा लिखित आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याबाहेर येणार नाही. सदर रोड हा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत असल्यामुळे स्थानिक बांधकाम विभागाने जबाबदारी झटकली. मात्र रोडचे अभियंता संतोष पवार यांनी परिस्थितीची माहिती वरिष्ठांना भ्रमणध्वनीद्वारे पाठविली, तरीही आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम राहिले. प्रतिनिधी अयाज शेख, शेवगाव.
या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसापासून हा पूल वाहून गेलेला आहे आणि या ठिकाणी जवळजवळ समजा बा 40-50% शेतकऱ्याची शेती ह्या बाजूला आहे देवटाकळीची. शाळेतले पोरे मोठ्या प्रमाणात शिकायला देवटाकळी जात असतात आणि काही शेवगावला जाणारे भरपूर शिक्षक मुलं आहेत आणि म्हणून शेतकऱ्याचं या ठिकाणी आज मूग काढायला आले, सोयाबीन काढायला आले, आमचे कपाशीचं औषध फवारणी खुरपणी करायचे आणि मशागत करायची शेतकऱ्याला. हा पूल वाहून गेलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी त्वरित शासनाने आमचा रस्ता तयार करून द्यावा आणि आमच्या शेतकऱ्याच्या समस्या सोडावा. गेल्या वर्षभर शेतकऱ्यांनी जे कष्ट केलेत ते कष्ट आज समजा हातातोंडीस आलेला घास याच्यामुळं वाहून जाणार आहे आणि ह्या रस्त्यामुळं शेतकऱ्याचं पीक वाया जाणार आहे. म्हणून ते शेतकऱ्याची कुठेतरी शासनाने काळजी घ्यावा, दखल घ्यावा आणि हा पूल हा रस्ता त्वरित चालू करून द्यावा. याच्यासाठी या ठिकाणी आज सगळे हे आमचे शेतकरी पाण्यात आंदोलन करत आहे. जोपर्यंत आमची समस्या सुटत नाही, आम्हाला लेखी आश्वासन दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून लवकरात लवकर
पेपरचा विषय मांडा, पेपर चालू आहे म्हणून.
हा मुलांचे पेपर चालू आहे. शेतकऱ्याच्या समजा पहिला चारा पाण्याचा रोजचा प्रश्न आहे. रोज समजा शेतकऱ्याला चारा आणायला जावा लागतो, परंतु या रस्त्यामुळं गेल्या 4 दिवसापासून शेतकऱ्याच्या बैलाला चारा नाही. काय करेल, त्यांचे बैल करून जातील. उद्या आम्हाला नवीन असतो रस्त्यावर आणखीन उतरावं लागेल, ते जाणार ढोरासहित गायासहित तिथं तहसीलला घेऊन जावं लागेल. याची दखल घ्यावा आणि आमच्या रस्त्याची अडचण लगेच सोडावा अशी या ठिकाणी मी शासनाला सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
उठणार नाही म्हणा.
हा जवळजवळ एक वर्षापासून बातम्या चालू आहे. हा कच्चा रस्ता मातीचा रस्ता तात्पुरता करून दिला, परंतु तो लगेच सगळा वाहून गेला आणि 3 मुळा या ठिकाणी 3 पाईप टाकून हे पाणी बसत नाही, नदीला फार लय मोठं पाणी येतं, त्याच्याकरता भरपूर पाईप पाहिजे या ठिकाणी, तेव्हा हे पाण्याची अडचण सुटणार आहे.
हा रस्त्यात जो कालावधी दिलता त्या ठेकेदाराला ते संपून गेलेला आहे आणि म्हणून तो ठेकेदार शेतकऱ्याला आरेरावीची भाषा वापरतो.
यांच्यावर काय कारवाई?
हा, ते ठेकेदाराने इथले समजा जे मोठे दगड होते ते विकलेत, ते जर इथं डबर वापरलं असतं सगळं मटेरियल,
माती माती.
हे सगळं इथलं डबर होतं, पुलाचा रॉ मटेरियल होतं, पुलाचा रॉ मटेरियल होतं.
सोलापूर रेडी नदीवर 2 वर्षापासून या रस्त्यासाठी आपण लढत आहे. संबंधित ठेकेदारने 2000 रुपयाने 200 डंपर देवटाकळी गावात विकले आहे. तरी या
पाठपुरावा काय काय केला तर सांगा. लेखी अर्ज दिले,
लेखी अर्ज आपण संबंधित कार्य
पेपरला बातम्या दिल्या.
पहिला अर्ज कधी दिला?
पहिला अर्ज
2022.
2022.
हा.
त्यांची अर्ज दखल घेतली नाही.
नाही.
नाही घेतले दखल.
काय सांगितलं?
काम चालू आहे, करू होईल असा ठेकेदारने उडाउडीचे उत्तर दिले.
करू होय.
या संदर्भात तुमच्यावर बी वेळोवेळी लाचखोरीचे आरोप झाले.
हो,
ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला.
पाठपुरावा केला.
आता अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी म्हणजे आता बाय वळण रस्ता आहे.
अधिकारी म्हणते बाय तात्पुरता बाय वळण रस्ता आहे, तात्पुरता मार्गे जावा सेवाला.
भातकुडगाव मार्गे रस्ता आहे, पर्यायी रस्ता भातकुडगाव.
या रस्त्याची अशी व्यवस्था झालेली आहे का पहिला जो रस्ता केला होता तात्पुरता भराव करून गेलता, तो व्यवस्थित केला नाही. त्या टायमाला साहेब लोकांचं इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर त्यांचं काम होतं, तर त्या टायमाला त्यांनी उभं राहून किती न्याय करते. आज ते कारण सांगू राहिले की हे काही आता परत नळी वाढून टाकू, हे काढू. त्या टायमाला त्यांनी का नाही केलं ते? आणि त्यांना ते वारंवार त्यांना फोन केले, ते संपर्क केला होता. आम्ही रस्त्याचं काम चालू त्या टायमाला लक्ष घातलं होतं. त्या टायमाला सुद्धा त्यांनी असंच आम्ही फोन केला का ते फक्त हा म्हणायचे तात्पुरता उडवडीची उत्तरं द्यायचे, मोकळे व्हायचे, ते काय डोकून बघत नव्हते. कालच्याला सुद्धा आमची इतकं आम्ही निर्णय केले, ते म्हटले बाय रस्ता तुम्हाला जे 3 किलोमीटर अंतर आहे आम्हाला सध्याला, ते आम्हाला 17 किलोमीटर अंतर भरतंय. 2 वेळ घाला ते मुलांना शाळेत आणून नेऊन सोडायला 34 किलोमीटर अंतर होतंय. आणि तो तेच सांगते फ्लो कमी होणार आहे, हा फ्लो कमी होणार नाही. बॅकवॉटरचं पाणी येत आहे, ह्या बॅकवॉटरचं पाणी 6 महिने कमी होणार नाही सध्याला सुद्धा आणखी. आणि वरून वाहणारं पाणी तर 3 महिने कमीच होणार नाही, हे सगळ्याला माहिती आहे. आणि ते तरी पण ते म्हणते बाय रस्ता तोपर्यंत पाणी थांबणार नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही. त्याला तसं नाही, आम्हाला लेखी स्वरूपात आजच्या आज पाहिजे, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन संपवणार नाही.